वडवलीतील रस्तावादावर नाभिक समाजाचा आक्रमक पवित्रा. कर्जत वडवली गावातील नाभिक समाजाने त्यांच्या पिढ्यानपिढ्या वापरात असलेल्या रस्त्याला झालेल्या अडथळ्यांवर आक्रमक भूमिका घेतली आहे. संघटनेने बीडीओ सुशांत पाटील यांना निवेदन देऊन दहा दिवसांत रस्ता खुला करण्याची मागणी केली. कारवाई न झाल्यास उपोषणाचा इशारा दिला आहे. बीडीओ सुशांत पाटील यांनी चौकशीचे आश्वासन दिले आहे.
नमस्ते, मी रायगड जिल्हा नाभिक समाज लवाद कमिटीचा उपाध्यक्ष रघुनाथ गणपत विभाग, कर्जत तालुका नाभिक समाजाचा सचिव. आज आम्ही कडाव ग्रामपंचायती हद्दीतील वडवली गावामध्ये ग्रामस्थांच्या पारंपरिक वापरात असणाऱ्या रस्त्यासंदर्भात पंचायत समिती कार्यालयासमोर आलेलो आहोत. दोन महिन्यापासून ह्या कामासंदर्भात तिथल्या स्थानिक नागरिकांनी या गोष्टीचा पाठपुरावा केलेला आहे, परंतु आजपर्यंत त्याचा काही निर्णय त्यांच्या हाती आलेला नाही. म्हणून पुनश्च आज येऊन त्यांना आज आमचं पत्र सादर केलेलं आहे की सदर ह्या कार्यक्रमा ह्या कामामध्ये पंचायत समिती कार्यालयाने आणि अधीक्षकाने, इथे जे कोणी काही अधिकारी आहेत त्यांनी लक्ष घालून गावामध्ये राहणाऱ्या अल्पसंख्याक नाभिक समाजाच्या व्यक्तींच्या जाण्यायेण्याचा मार्ग जो आहे तो अडवलेला आहे, तो दूर व्हावा आणि जेणेकरून त्यांना गावात राहण्यासाठी सहकार्य लाभावं अशी विनंती अर्ज करून आज समाजाच्या वतीने आम्ही त्यांच्याकडे एक अर्ज सादर केलेला आहे आणि साधक बाधक चर्चा करून आज आम्ही आमच्याकडे परत जातो. धन्यवाद.
नमस्कार, मी वैभव पवार. आज आमचा नाभिक समाज एकत्र होऊन आज बी डी ओ साहेबांच्या कार्यालयामध्ये आम्ही पत्र व्यवहार केलेला आहे. तर आमची अशी मागणी आहे की जो आमचा पिढ्यानपिढ्या चालत आलेला रोड ज्या काही गावातल्या लोकांनी अडवलेला आहे तो खाली करावा आणि ग्रामसेवक साहेबांनी दे- देखील लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी एस पी साहेबांना पत्र देऊन. आणि अ, समस्या अशी आहे की आज आमच्या घरामध्ये आमचे आजी आजोबा वयोवृद्ध आहेत. उद्या जर त्यांना काही झालं तर घरामध्ये ॲम्ब्युलन्स कुठून येणार? उद्या जर आमच्या घरामध्ये काही गॅस सिलेंडरचा स्फोट झाला, उद्या अग्नी वगैरे लागली घराला तर अग्निशमक दलाचा अ, गाडी कुठून येणार? उद्या जर घराचं कोणतंही काम करायचं असलं तर ग- आमच्या घरी गाड्या कुठून येणार? तर आमची प्रशासनाला व शासनाला ही नम्र विनंती आहे की लवकरात लवकर आमचा रस्त्याचा जो काही काम आहे त्यावर लक्ष द्यावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा.
मी प्रवीण सुनील रोकडे, बहुजन हित पॅंथर रायगड जिल्हा अध्यक्ष. आपण वडवली गावामधील कैलास राजू पवार आणि मारुती बाबू पवार यांचा जो काही गावातील लोकांनी रस्ता अडवलेला त्याबाबत आपण प्रशासनाशी वारंवार चर्चा सुरू केलेली आहे. त्याच्यामध्ये आपण बी डी ओ साहेबांशी चर्चा करताना पंधरा दिवसांचा त्यांना अल्टिमेट दिलेला, त्यातले पाच दिवस आज संपलेले आहेत आणि आज पाच दिवस संपल्याच्या नंतर जे काही नाभिक समाजांनी पण त्यांना अल्टिमेट दिलेला आहे त्यांच्या वतीने आणि मी बहुजन हित पॅन्थरच्या वतीने प्रशासनाला एवढंच सांगतोय की पंधरा दिवसाचा टायमिंग होता तुमच्याकडे, त्या पंधरा दिवसाच्या आतमध्ये जर तुम्ही रस्ता मोकळा केला नाही तर मात्र आम्ही रस्त्यावरती उतरून ज्या काही गोष्टी इथे तुमच्या कार्यालयासमोर, पंचायत समितीच्या कार्यालयासमोर घडतील त्याला सर्वस्वी जबाबदार शासन आणि इथलं प्रशासन राहील. प्रस्थापितांच्या ताटाखालची तुम्ही मांजरं बनलेली आहेत एवढं लक्षात घ्या. गेंड्याच्या चामडीचे तुम्ही बनू नका. सामान्य माणसाला न्याय द्या, अन्यथा आम्ही आमची पॅन्थर स्टाईलनी काय भूमिका असते ही लवकरच तुम्हाला दाखवून देऊ. जय भीम, जय संविधान, जय पॅन्थर.